श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचा हिशोब. शरद, मी विचारतेय ते काही चुकीचं आहे का? पल्लवीचा आवाज मंद पण ठाम होता. शरदने भुवया उंचावल्या. काय झालं परत? तो मोबाईलवर काहीतरी स्क्रोल करत होता, पण तिच्या आवाजातला सरळपणा त्याचं लक्ष वेधून घेत होता. या महिन्याची मुलांची ट्युशनची फी भरायची आहे आणि आईची औषधंही संपलीत. जरा थोडे पैसे दे ना. ती म्हणाली. शरदने फोन बाजूला ठेवला. पल्लवी, तू पुन्हा सुरुवात केलीस का? तुला वाटतं का मला माहीत नाही? सगळं मीच देतो. वीज बिल, किराणा, फी, पेट्रोल, सगळं. किती मागशील तू? ती शांतपणे म्हणाली. मी काही माझ्यासाठी मागत नाही शरद. घरासाठी मागतेय. आपल्या घरासाठी. तू नेहमी असंच म्हणतेस. तो थोडा उखडला. घर, घर. पण त्या घरासाठी मी रोज मरमर करतो ते तुला दिसत नाही का? पल्लवी थोडा वेळ गप्प राहिली. तिच्या नजरा खिडकीतून बाहेर गेल्या, आकाशातल्या मंद उजेडाकडे. तिला कळत होतं, तो थकलेला आहे. पण त्याचं थकणं तिच्या शांततेत मिसळून दररोज नव्या तणावाचं ओझं बनत होतं. शरद, आपण दोघं एकाच गोष्टीसाठी झगडतो आहोत. फरक इतकाच आहे की तू बाहेरून झगडतोस आणि मी आतून. त्याने थोडं हसत पण किंचित तिखट स्वरात विचारलं, आतून म्हणजे? तू काय एवढं करतेस आतून? तिच्या ओठांवर एक हलकं स्मित आलं. तुला वाटतं का घर आपोआप चालतं? त्या गॅसच्या बिलापासून ते शाळेच्या नोटबुकपर्यंत सगळं मीच सांभाळते. दररोज मीच ठरवत असते की कोणता खर्च पुढे ढकलायचा, कोणता आज करायचा. आणि शेवटी जेव्हा उरतं ते नेहमी शून्य असतं. शरद काही क्षण गप्प बसला. त्याच्या मनात अपराध आणि थकवा एकत्र मिसळले. पण पुरुषी अहंकार कधीकधी समजुतीवर भारी पडतो. तो म्हणाला, तू मला दोष देतेस असं ना? नाही, ती म्हणाली हळूच. मी फक्त तुला वास्तव सांगतेय. त्या दिवशी घरातली हवा जड वाटत होती. दोघंही आपल्या आपल्या जगात गेले. पण त्या संभाषणानंतर काहीतरी बदललं होतं. अदृश्य भिंत तयार झाली होती. नजरेला न दिसणारी, पण श्वास घेण्याइतकी जाणणारी. रात्री उशिरा शरद बेडवर पडला होता, पण झोप येत नव्हती. पल्लवी शेजारी झोपलेली होती. तिच्या श्वासांचा मंद आवाज खोलीत घुमत होता. त्याने डोळे मिटले, पण तिचं वाक्य परत परत आठवत होतं. दररोज मीच ठरवत असते कोणता खर्च पुढे ढकलायचा. त्याला आठवलं, मागच्या आठवड्यात तो ऑफिसमधल्या मित्रांसोबत महागड्या रेस्टॉरंटमध्ये गेला होता. फक्त आपणही जरा छान जगूया म्हणून. त्याने तेव्हा विचारही केला नव्हता की त्या एका रात्रीच्या खर्चात पल्लवी मुलांच्या अर्ध्या फीची व्यवस्था करू शकली असती. तो स्वतःवरच रागावला. काय उपयोग माझ्या कमाईचा, जर ती फक्त थकवा वाढवतेय? पण त्याच वेळी मनात दुसरा विचार आला. मी इतकं करतोय, तरी घर खूश नाही, पल्लवी खूश नाही. काय हवंय तिला? दुसऱ्या दिवशी सकाळी वातावरण नेहमीसारखंच होतं. फरक इतकाच की दोघंही गप्प होते. मुलं शाळेत गेली, सासूसासरे त्यांच्या खोलीत होते आणि पल्लवी कपाट आवरत होती. शरद तयार होताना थोडं थांबला. "तुला काही सांगायचं आहे का? " त्याने विचारलं. ती थोडं थांबून म्हणाली, "हो, पण तू ऐकशील असं वाटत नाही." "ऐकतोय ना मी," तो म्हणाला, आवाजात सौम्यपणा आणण्याचा प्रयत्न करत. "शरद, तू किती झगडतोस हे मला माहीत आहे. पण हेही खरं आहे की सगळा ताण तू एकटाच घेतोस. घरातली जबाबदारी वाटली तर ओझं हलकं होईल." तो काही उत्तर न देता आरशात आपला चेहरा बघत राहिला. त्याच्या नजरेत प्रश्न होते, हे सगळं मी कमी करतोय का? पण शब्दात काही आलं नाही. तो ऑफिसला गेला. पण मन कुठेतरी अडकून राहिलं होतं. त्या दिवसानंतर पल्लवीने बोलणं कमी केलं. ती आता शांत होती. फार काही बोलत नसे. पण तिच्या शांततेत अर्थ भरलेला होता. ती संध्याकाळी वहीत काही आकडे लिहायची, खर्चाचे. पण त्याच आकड्यांमध्ये तिचं मन लिहिलं जायचं. त्या वहीत खाली एक ओळ नेहमी असायची, महिन्याच्या शेवटी उरतं शून्य. एके रात्री शरद उशिरा घरी आला. तो टीव्हीसमोर बसून मोबाईल स्क्रोल करत होता. पल्लवी वहीत काहीतरी लिहीत होती. शरदच्या डोळ्यांनी नकळत त्या वहीकडे पाहिलं. त्याने पाहिलं, खर्चाचे आकडे रांगेत मांडलेले, नीटनेटके. पण शेवटी लाल पेनाने लिहिलेलं, महिन्याच्या शेवटी उरतं शून्य. त्या एका ओळीने त्याला हलवलं. तो काही क्षण गप्प बसला. अचानक त्याच्या मनात पल्लवीचा थकलेला चेहरा आला. त्याला जाणवलं, ती केवळ खर्च मोजत नाहीये, ती रोजचं आयुष्य मोजतेय. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने विचारलं, "तू एवढं लिहितेस कशासाठी? " पल्लवीने त्याच्याकडे पाहिलं. "कारण मला हिशोब ठेवायला आवडतं." "हिशोब की चिंता? " तो म्हणाला. ती हसली. "दोन्ही. पण हिशोब ठेवल्यावर कळतं, हातात काय आहे आणि काय हरवत चाललंय." शरदला त्या उत्तराने काहीच म्हणता आलं नाही. त्या दिवशी ऑफिसमध्येही तो वेगळाच होता. सगळे मजा करत असताना तो गप्प बसलेला. कॉफी मशीनसमोर उभा राहून त्याने विचार केला, आपलं नातंही हिशोबात गेलंय का? संध्याकाळी तो घरी आला तेव्हा पल्लवी बाल्कनीत बसलेली होती. त्याने विचारलं, "काय बघतेस? " ती म्हणाली, "काही नाही, आकाश." "आणि काय विचार करतेस? " ती थोडं हसली. "विचार नेहमीच पैसे आणि मुलाभोवती फिरतात शरद.
पण आज विचार करतेय, आपण असं किती दिवस जगणार? त्याचं हृदय धडधडलं. काय म्हणायचंय तुला? काही नाही, ती म्हणाली. फक्त एवढं की घर चालवणं ही जबाबदारी दोघांची असते. तू देतोस पैसा, मी जपते घर. पण कधी कधी वाटतं, आपण घर नाही, हिशोब जगतोय. त्याने तिच्याकडे पाहिलं. त्या क्षणी तिच्या डोळ्यांत ना तक्रार होती, ना राग. फक्त थकवा आणि समजूत. तो काही क्षण गप्प राहिला आणि मग हळू आवाजात म्हणाला, कदाचित मी खूपच थकलोय म्हणून असं होतंय. ती म्हणाली, थकलास म्हणूनच तर बोलतेय. थकवा वाटावा एवढं एकटं राहू नकोस. त्या रात्री शरदला झोप लागली नाही. तो छताकडे पाहत राहिला आणि पल्लवीच्या शब्दांनी मनात आवाज केला. आपण घर नाही, हिशोब जगतोय. त्याला जाणवलं, पल्लवीच्या वहीतला शून्य फक्त आकडा नव्हता. तो त्यांच्या नात्यातल्या उरलेल्या मोकळेपणाचं प्रतीक होता. पहिल्यांदा त्याला स्वतःकडे पाहण्याची गरज जाणवली. त्याने मोबाईल बाजूला ठेवला आणि डोळे मिटले. मनात कुठेतरी ठरवलं, उद्यापासून काहीतरी बदलायचंय. त्या रात्रीच टेबलावर पल्लवीची वही उघडी होती. त्यात शेवटच्या पानावर एका नवीन ओळीने सुरुवात केली होती, महिन्याच्या शेवटी उरतं शून्य. पण आज पहिल्यांदा तिने आशेची नोंद केली होती. रात्रीचे साडेअकरा वाजले होते. घरात सगळे झोपलेले. टीव्ही बंद. फक्त फ्रीजचा मंद आवाज आणि भिंतीवरच्या घड्याळाचं टकटकणं. शरद एकटाच हॉलमध्ये बसला होता. हातात त्याचा मोबाईल, पण डोळे रिकामे. स्क्रीनवर न्यूज स्क्रोल होत होत्या, तरी त्याचं लक्ष नव्हतं. समोर टेबलावर पल्लवीची वही ठेवलेली होती. तीच वही, ज्यात रोज खर्चाची नोंद व्हायची. काही दिवसांपूर्वी त्याने ती वही उघडून पाहिली होती आणि शेवटची ओळ त्याला हलवून गेली होती, महिन्याच्या शेवटी उरतं शून्य. तेव्हापासून ती ओळ जणू मनात ठसली होती. त्याला वाटत होतं, मी कमावतो तेवढं पुरेसं आहे. पण त्याला जाणवत होतं, पुरेसं असणं आणि समाधान असणं यात फरक आहे. पल्लवी त्या दिवसात फार बोलत नव्हती. ती सगळं नेहमीसारखं करत होती. मुलांना शाळेत पाठवणं, स्वयंपाक, कपडे, औषधं. पण तिच्या चेहऱ्यावरची शांतता काहीतरी सांगत होती. ती नाराज नव्हती, पण मनात कुठेतरी काहीतरी मोडलं होतं. एकदा संध्याकाळी शरद ऑफिसहून थकून आला. दिवसभर मीटिंग्ज, ईमेल, क्लायंटचे कॉल. घरी पोहोचल्यावर त्याला वाटलं, किमान इथे थोडी शांतता मिळेल. पण दार उघडताच त्याने पाहिलं, पल्लवी मुलाचा गृहपाठ पाहत होती आणि सासरे औषध घेण्यासाठी वाट बघत होते. तो म्हणाला, मी आलो. पल्लवीने वर बघून हलकंच स्मित केलं, पण न बोलता पुन्हा मुलांचा अभ्यास घेण्यासाठी वळली.
तो क्षण छोटा होता, पण शरदच्या मनात वेदना उमटली. कधीपासून असं झालं होतं की त्याच्या बोलण्यात शब्द उरले नाहीत, फक्त जबाबदाऱ्या उरल्या. रात्री तो तिच्या वहीकडे पुन्हा एकदा गेला. पल्लवी झोपलेली होती. त्याने वही सावकाश उघडली. पहिल्या पानावर महिन्याचा खर्च. किराणा चार हजार पाचशे, दूध पाचशे वीस, फी बारा हजार, औषधं सातशे पन्नास आणि खाली महिन्याच्या शेवटी उरतं शून्य. पण आज त्या ओळीखाली अजून एक ओळ लिहिलेली होती. हिशोब संपतो, पण चिंता संपत नाही. त्या ओळीने शरदला जणू आरसा दाखवला. त्याला जाणवलं, ती पैशाचा नाही, मनाचा हिशोब ठेवतेय. दररोज जगताना काय उरतं आणि काय हरवतं याचं गणित मांडतेय. दुसऱ्या दिवशी सकाळी शरद थोडा लवकर उठला. पल्लवीने आश्चर्याने विचारलं, "इतक्या लवकर?" तो म्हणाला, "हो, आज थोडं वेगळं करायचं ठरवलं आहे." पल्लवी हसली. तिच्या नजरेत थोडं कुतूहल होतं. "काय वेगळं?" शरद म्हणाला, "आज ऑफिसनंतर आपण थोडा वेळ गप्पा मारूया, नीट बोलूया. ती थोडा वेळ त्याच्याकडे बघत राहिली. मग फक्त मान डोलावली. दिवसभर शरदचं लक्ष कामात लागत नव्हतं. त्याला स्वतःच्या आयुष्याचा हिशोब डोक्यात मांडायला लागला होता. पगार किती येतो, कुठे जातो, काय खरंच गरजेचं आहे, काय केवळ दिखावा आहे. त्याला पहिल्यांदाच कळालं, त्याच्या खर्चातले अर्धे खर्च गरजेचे नव्हते, तर सवयीचे होते. संध्याकाळी घरी आल्यानंतर तो थेट हॉलमध्ये बसला. टेबलावर वही, पेन आणि दोन कप चहा. पल्लवी आली. तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं शांत हास्य. शरद म्हणाला, "बस, आज आपण दोघं हिशोब मांडूया." ती थोडी गोंधळली, पण बसली. त्याने वही उघडली. "पल्लवी, हे सगळं तू इतक्या वर्षांपासून करतेस ना? मला कधी समजलंच नाही की तू हे का करतेस." ती शांतपणे म्हणाली, "कारण घर फक्त भिंतींचं नसतं शरद. घर म्हणजे दर महिन्याचा श्वास आहे. जेव्हा आपण खर्च समजून घेतो, तेव्हाच घर टिकतं." शरद म्हणाला, "मग आपण दोघं मिळून करूया का आता? फक्त पैशाचा नाही, वेळेचाही हिशोब." त्या वाक्याने पल्लवीचा चेहरा बदलला. तिच्या डोळ्यांत थोडं पाणी आलं. ती म्हणाली, "तू हे एक वाक्य दोन वर्षांपूर्वी बोलला असतास तर किती काही वाचलं असतं."
त्या रात्री त्यांनी एकत्र वही भरली. पहिल्यांदा शरदने स्वतःच्या खर्चात पार्टी, तीन हजार रुपये अशी ओळ लिहिली आणि बाजूला लहान अक्षरात लिहिलं, गरजेचं नाही. पल्लवी हसली. "पहिल्यांदा तू स्वतःचा हिशोब लिहिलास? " शरद म्हणाला, "हो, आणि पहिल्यांदाच मला कळालं, हिशोब म्हणजे फक्त आकडे नसतात." त्यांचं बोलणं जवळपास मध्यरात्रीपर्यंत चाललं. सगळ्या गोष्टी उघडपणे समोर ठेवल्या. खर्च, जबाबदाऱ्या, भविष्य. त्याला पहिल्यांदा जाणवलं, संवाद म्हणजे नात्यांचं सर्वात मोठं भांडवल आहे. पुढच्या काही दिवसांत घरात सूक्ष्म बदल जाणवायला लागले. शरदने महिन्याच्या सुरुवातीला पल्लवीला स्वतःहून काही रक्कम दिली. "हे ठेव, फी आणि औषधासाठी." पल्लवी काही बोलली नाही. फक्त तिच्या डोळ्यांत समाधान होतं. त्याने लहान भावाला देखील बोलावलं. "भाऊ, आपण सगळे इथे राहतो. खर्च फक्त माझ्या खिशातून जातो. थोडं सगळ्यांनी वाटून घेऊया का? " लहान भावाने प्रथम गप्प बसून त्याच्याकडे पाहिलं. नंतर म्हणाला, "तू बरोबर बोलतोस शरददादा. आतापर्यंत मी दुर्लक्ष केलं. आता पुढे मीही देईन माझं योगदान." ते ऐकून पल्लवी हळूच खोलीतून निघाली. तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू होतं आणि तिच्या डोळ्यांत दीर्घ थकव्याची किंचित ओल. त्या रात्री ती वही उघडून बसली. या वेळेस शेवटच्या ओळीखाली काहीतरी वेगळं लिहिलं होतं. महिन्याच्या शेवटी उरतं, तीन हजार रुपये बचत. तिने वही बंद केली आणि दिवा विझवला. पण तिच्या मनात एक दिवा पेटला होता. आशेचा, समाधानाचा. शरद हॉलमध्ये बसून विचार करत होता. कधीपासून असं झालं होतं की पैशांच्या आकड्यांनी आपल्या नात्यातील भावना झाकल्या? आता त्याला कळालं, बायकोचा हिशोब खर्चाचा नसतो, तो जबाबदारीचा असतो. त्याने स्वतःच्या पगारातून थोडे पैसे बाजूला ठेवले. मुलांच्या शिक्षणासाठी एक छोटा फंड. ते करताना त्याला जणू पहिल्यांदाच हलकं वाटलं. काही दिवसांनी एका रविवारच्या सकाळी पल्लवीने विचारलं, "शरद, एवढं काय लिहितोस डायरीत? " तो हसला, "तुझा हिशोब बघून मलाही सुरुवात करावीशी वाटली." ती म्हणाली, "कशाचा हिशोब ठेवतोस? " शरदने पेन खाली ठेवत उत्तर दिलं, "कशाचा नाही, कोणाचा ठेवतोय. आपल्या दिवसांचा. किती बोलतो, किती हसतो, किती वेळ एकत्र बसतो, हेही हिशोबच आहे ना? " पल्लवी गप्प झाली. तिच्या नजरा त्याच्याकडे स्थिर झाल्या. त्या क्षणी दोघांनाही जाणवलं, घर म्हणजे आकड्यांचं नाही, भावनांचा ताळेबंद असतो. रात्री दोघं बाल्कनीत बसले होते. थंड वाऱ्याने सगळी ओझी हलकी वाटत होती. शरद म्हणाला, "पल्लवी, तुला एक गोष्ट सांगू का? " "बोल ना."
तुझा तो हिशोब म्हणजे माझ्यासाठी आरसा आहे. आधी वाटायचं तू फक्त पैसे मोजतेस. पण आता समजलो, तू घर टिकवत होतीस. ती हलकं हसली. तू ओळखलंस, एवढंच पुरेसं आहे. दोघं काही काळ गप्प बसले. फक्त वाऱ्याचा आवाज आणि घड्याळाची टिकटिक. त्या क्षणात एक शांत करार झाला. पुढे जे काही येईल ते मिळून पेलायचं. त्या रात्री पल्लवीने वही उघडून एक शेवटची ओळ लिहिली. हिशोब आता आकड्यांचा नाही, मनाचा आहे. आणि या मनात पहिल्यांदाच थोडी बचत दिसतेय, समाधानाची. पल्लवी, थोडा वेळ आहे का? शरदचा आवाज सकाळच्या गडबडीत थोडा वेगळा वाटला. पल्लवीने स्वयंपाक करत असताना मागे पाहिलं. काय झालं? तो म्हणाला, एकदा बोलायचंय, सगळ्यांसमोर. पल्लवी थोडी चकित झाली. सगळ्यांसमोर म्हणजे? आई, बाबा, भाऊ आणि तू, सगळे. आज काहीतरी ठरवायचंय. तिने काही न बोलता फक्त मान हलवली. तिच्या मनात कुतूहल होतं, पण भीतीही होती. आज तिच्या नजरेत शरदचा चेहरा वेगळा दिसत होता. शांत, ठाम आणि थोडा भावनिक. दहा वाजता सगळे हॉलमध्ये जमले. सासरे सोफ्यावर, सासूच्या हातात चहा, भाऊ मोबाईलमध्ये गुंग. शरदने गळा खाकरला आणि सुरुवात केली. भाऊ, आई, बाबा, मी काहीतरी सांगू का? लहान भाऊ म्हणाला, काय झालं आता? काही प्रॉब्लेम आहे का? शरद शांतपणे म्हणाला, प्रॉब्लेम नाही, पण हिशोब आहे. सगळे थोडे गोंधळले. कसला हिशोब? सासऱ्यांनी विचारलं. शरद म्हणाला, आपण सगळे या घरात राहतो. या घराचा खर्च, वीज, किराणा, औषधं, फी, सगळं गेल्या काही वर्षांपासून माझ्याच पगारातून चाललंय. मी काही तक्रार करत नाही, पण आता थकायला लागलोय. मला वाटतं सगळ्यांनी थोडं थोडं योगदान द्यायला हवं. कारण हे फक्त माझं घर नाही, आपलं घर आहे. क्षणभर शांतता पसरली. सगळ्यांच्या नजरेचे काटे पल्लवीकडे वळले. ती गप्प बसली होती, पण तिच्या डोळ्यांत एक हलकं कौतुक होतं, ज्याने शब्द न बोलताही धन्यवाद म्हटलं. लहान भावाने मोबाईल साईडला ठेवला. तू बरोबर बोलतोयस शरददादा. आत्तापर्यंत मी कधी लक्ष दिलंच नाही. आता पुढे मीही दर महिन्याला माझ्या पगारातून ठराविक रक्कम देईन. सासऱ्यांनीही मान हलवली. तुझं म्हणणं बरोबर आहे. मीही माझ्या पेन्शनमधून काही रक्कम देत जाईन. जबाबदारी सगळ्यांची असते. पल्लवीने तिथेच हात जोडून म्हटलं, धन्यवाद. तिचा आवाज हलका होता, पण शब्दांत थरार होता. जणू तिने तिच्या मनाचा एक मोठा बोजा खाली ठेवला होता. त्या संध्याकाळी शरद बाल्कनीत उभा राहून सूर्यास्त पाहत होता. पल्लवी चहा घेऊन आली.
तू आज मोठं धाडस केलंस, ती म्हणाली. शरद हसला. धाडस नाही पल्लवी, फक्त उशिरा कळलेली जबाबदारी आहे. काय म्हणायचंय? इतक्या वर्षांत मी कमाईचा अभिमान बाळगत होतो. पण आता जाणवलं, घर चालतं ते पैशाने नाही, एकमेकांच्या समजुतीने. पल्लवी काही बोलली नाही. ती त्याच्या बाजूला बसली आणि चहा घेतला. त्या दोघांमधली शांतता आता अवघड नव्हती, ती सुखद वाटत होती. पुढच्या काही दिवसांत घरात नवे रंग दिसू लागले. पहिल्यांदा शरदने त्याच्या पगारातून थोडे पैसे बाजूला ठेवले. मुलांच्या शिक्षणासाठी एक छोटा फंड. त्याने वहीत लिहिलं. पल्लवीने त्या वहीकडे पाहिलं आणि स्मित केलं. हा कोणता हिशोब? शरदने उत्तर दिलं, आपल्या उद्याचा. तिच्या डोळ्यांत ओल आली. तू जेव्हा असं बोलतोस ना शरद, तेव्हा वाटतं माझी वही आता पूर्ण झाली. शरद म्हणाला, नाही, आता तर नवीन वही सुरू झाली आहे. रविवारी दोघं मुलांसोबत बाजारात गेले. मुलाने आईच्या हातात हात घेतला आणि म्हणाला, आई, आता तू जास्त हसतेस. पल्लवीने विचारलं, का रे? कारण आधी तू नेहमी खर्च लिहायचीस, आता बाबा पण लिहितात ना. शरद आणि पल्लवी दोघं हसले. त्या एका वाक्यात मुलाने त्यांच्या नात्यातील सर्व बदल सांगितला होता. संध्याकाळी जेवणानंतर पल्लवीने वही उघडली. नवीन पानावर तिने लिहिलं, या महिन्याचा उरलेला हिशोब, पाच हजार रुपये बचत. शरदने विचारलं, आता खूश? ती हसली, हो, कारण आता आपल्या घरात फक्त खर्च नाही, तर विचारही सुरू झाला आहे. शरद म्हणाला, तू हे असंच एका दिवशी पुस्तकात छापायला हवंस. कोण वाचेल? ती म्हणाली, डोळ्यांत हसू लपवत. ज्यांना समजतं की बायकोचा हिशोब फक्त पैशांचा असतो, ते वाचतील. दिवस पुढे सरकत गेले. घरातल्या वातावरणात हलकं हसू परत आलं होतं. सासू-सासरे आता घरखर्चासाठी थोडे पैसे देत. भावाचं योगदान ठरलेलं होतं. आणि शरदला पहिल्यांदाच जाणवलं, ओझं वाटून घेतल्यावर घर हलकं होतं. त्याने ऑफिसमधल्या एका मित्राला सांगितलं, घरात हिशोब ठेवायची सवय लाव, नाहीतर नातं तुटतं. मित्र हसला, तुझ्या बायकोने तुला शिकवलेलं दिसतं. शरद म्हणाला, हो, तिने मला आकड्यांमागचं आयुष्य दाखवलं. एका दिवशी संध्याकाळी पाऊस सुरू होता. खिडकीतून वारा येत होता. पल्लवीने विचारलं, शरद, तुला वाटतं का आपलं आयुष्य आता नीट चाललंय? तो म्हणाला, हो, कारण आपण आता जगतो. ती म्हणाली, मग या वहीचं काय करायचं? शरदने वही उचलली आणि तिच्याकडे दिली. ही ठेव. ही आपली पहिली कहाणी आहे. बायकोचा हिशोब. पल्लवी हसली. कथेत शेवट कसा लिहायचा? तो म्हणाला, शेवट नाही पल्लवी, फक्त एक वाक्य. आता हिशोब नाही, समजूत सुरू झाली आहे. त्या रात्री पल्लवीने वहीच्या शेवटच्या पानावर लिहिलं, एकेकाळी उरायचं शून्य, आता उरतो विश्वास. बायकोचा हिशोब हा पैशाचा नसतो, तो जबाबदारीचा, प्रेमाचा आणि भविष्याच्या सुरक्षिततेचा होता. तिने पेन ठेवला आणि खिडकीबाहेर बघितलं. पावसाच्या थेंबांमध्ये चंद्राचा हलका उजेड मिसळला होता. शरद तिच्या मागे आला, तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, धन्यवाद. ती म्हणाली, कशासाठी? मला माझी जिम्मेदारी दाखवलीस म्हणून. दोघं काही क्षण गप्प राहिले. बाहेर पाऊस झिमझिमत पडत राहिला आणि घरात पहिल्यांदाच हिशोब नव्हे, शांतता नोंदली गेली. हिशोब संपला, पण नातं वाढलं. कारण बायकोचा हिशोब हा पैशाचा नव्हे, तो आयुष्याला दिशा देणाऱ्या प्रेमाचा असतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, ज्याने हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.